नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul Tambe चिंचपूरमधून. तर आज परत एकदा आपल्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती या कंडिशनची जी आहे ती पूर्णपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल. तर आधी तुम्ही आळ्यांचे कंडिशन बघून घ्या. काल संध्याकाळी बारा फिडिंग झाल्या होत्या. तर आळ्यांचा जो गिल असतो तो आपण या पद्धतीनं टॉर्च लावून मोबाईलच्या त्यावरती आपण बघू शकतो. तर आपल्या बऱ्यापैकी झालेला आहे गिल, तरी अजून आपल्याला चार पाच फिडिंग द्यायचंच आहे. हे बघू शकता तुम्ही, ही आळी आपली जी आहे बारा फिडिंग मध्ये पूर्णपणे झालेली आहे. हिच्यात डोकं पण शिल्लक नाही राहिलेलं. पण ज्या आपल्या बाकीच्या ज्या आळ्या आहे अं, त्यांना आपल्याला फिडिंग करायचे. हे बघू शकता, हे आळाईचं डोकं आहे, हे आळाईचं डोकं आहे, हे पूर्णपणे ट्रान्सपरंट झालेले आहे बारा फिडिंग मध्येच. पण आपल्याला बाकीच्या ज्या आळ्या आहे बाकी त्यांना पण आपल्याला पूर्ण फिडिंग करून या अशा पद्धतीने शॅम्पलवर आणायचे आहे. बारावी फिडिंग केली होती, पण त्याचा काही व्हिडिओ शूट नव्हता केला. पण त्यानंतर आपण आता सकाळची आपली तेरावी फिडिंग आहे. या पद्धतीनं रातचा पाला सर्व आळ्यांनी खाऊन घेतलेला आहे. आता हा जो आहे मधला आपला खालून दोन नंबरचा जो बेड आहे तो मदर बेड आहे. त्यामध्ये थोडे अशा व्हेरिएशनच्या ज्या आळ्या असतात छोट्या छोट्या, या पूर्णपणे आपण बेडच्या बाहेर काढायच्या आहे. आणि त्यानंतर आपला जो वरला जो पाचवा कप्पा आहे तो आज आपण बनवून त्यावरती ह्या आळ्या जेवढ्या जिथं जिथं आपल्याला दाटी वाटते त्या ठिकाणच्या आळ्या आपल्याला वरती ट्रान्सफर करायच्या आहे. आणि यानंतर आपल्याला सप्लिमेंट, विजेता आणि चुन्याची या पाचही म्हणजे आपले दोन्ही बाजूचे दहा जे बेड आहे त्यांना आपल्याला मारून घ्यायचे आहे, डस्टिंग करायची आहे त्या पद्धतीनं. कारण बेडवरती आळ्यांची दाटी भरपूर झाली आहे. आता आपली ही बघू शकता तुम्ही भरपूर दाटी आहे. अडीचशेचीच बॅच आहे आपली. अडीचशेच्या बॅच मध्ये आपण या पद्धतीनं घरी चौकी केली आणि त्याचं नियोजन व्यवस्थित केलं तर अडीचशेच्या बॅच मध्ये पण भरपूर संख्या असते. बघू शकता तुम्ही या पद्धतीने दाटी आहे आणि आळ्यांची क्वालिटी पण चांगली आहे, सर्व एकसारखे आहे. एक एक दोन टक्के फक्त आपलं थोडं नॉर्मल व्हेरिएशन आहे. तर अशा पद्धतीने आपल्या आळ्यांची जी कंडिशन होती व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलीच असेल त्याप्रमाणे. आता ज्या बेडमध्ये ज्या व्हेरिएशनच्या छोट्या छोट्या आळ्या आहेत त्या आपण या पद्धतीनं कलेक्ट करून आणि लांब एखाद्या ठिकाणी पुरून टाकायच्या किंवा त्या पेटून द्यायच्या असतात. म्हणजे जी रोगराई थोडीफार असते त्या छोट्या आळ्यांची आपल्या या बॅचला प्रॉब्लेम येणार नाही, त्यासाठी आपण त्या लांब नेऊन जाळून टाकायच्या किंवा पुरून टाकायच्या.
त्यानंतर आपल्याला जो पाचवा बेड करायचा आहे, आता दोन्ही साईडने जे पाचवे बेड आहे आपले, आता खाली जे बेडमध्ये पूर्णपणे दाटी झालेली आहे, आता तो आपण वाढवणार आहे. आतापर्यंत आपला जवळपास अडीचशेची बॅच आहे, आपला तीस गुंठे पाला आतापर्यंत आपल्याला लागलेला आहे. घरी चौकी केल्यापासून तर आतापर्यंत तीस गुंठ्यामध्ये आपण एवढं नियोजन केलेलं आहे. आता याच्यानंतर जो चार पाच फिडिंग आहे त्या आपण पूर्णपणे आळ्यांना देणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही आळ्यांची कंडिशन बघितलीच असेल तर बऱ्याच आळ्या आपल्या ट्रान्सपरंट झालेल्या आहे, म्हणजे त्या एक दोन फिडिंग मध्ये आपल्या शॅम्पल देऊ शकता. पण आपल्याला तसं करायचं नाही, ज्या पाठीमागे पण राहिलेल्या आळ्या आहे थोड्याफार एक दोन फिडिंग ना, त्यांना पण आपल्याला फिडिंग करायची आहे, जेणेकरून एकसारख्या आपल्या आळ्यांचे कोश निघतील आणि ते मार्केटला आपल्याला एकसारखे नेता येईल. त्यासाठी आपण त्या आळ्यांना पण फिडिंग करणार आहे. म्हणजे आपला एक शॅम्पल दिसलं म्हणून आपण सगळ्या आळ्यांना पाला देणं बंद करायचं नाही कधी. संपूर्ण जोपर्यंत आपल्याला एक दहा टक्के शॅम्पल दिसत नाही तोपर्यंत आळ्यांना आपण पाला द्यायचा असतो. आता थंडीचा बॅच आहे, बऱ्याच जणांच्या वीस बावीस तेवीस पर्यंत फिडिंग केलेलं आहे त्यांनी, त्यानंतर त्यांचे शॅम्पल दिसलेले आहे. व्यवस्थित जर शंभर टक्के वेळ देऊन आपण जर या रेशीम क्षेत्रात जर वेळ देऊन काम केलं तर शंभर टक्के आपल्या कमी पाल्यामध्ये मोठी बॅच निघते आणि त्याचं नियोजन पण आपल्याला व्यवस्थित करता येतं. तर आता ह्या ज्या शॉर्टिंग चालू आहे ज्या छोट्या आळ्यांची, ती शॉर्टिंग करून आपण याचं बेड वाढवल्यानंतर याच्यावर सप्लिमेंट, विजेता आणि चुना आणि थोडीफार आपण याच्यात पन्नास ग्रॅम ब्लिचिंग पावडर घेणार आहे आणि बाकीचे याची डस्टिंग करून घेणार आहे, जेणेकरून जे प्रॉब्लेम असतात बेडवरती बॅक्टेरिया वगैरे ते पूर्णपणे सॉल्व्ह होऊन जातील. आता आतापर्यंत आता आपली बारावी तेरावी फिडिंग आहे, तर आतापर्यंत आपल्याला एक पण प्रॉब्लेमॅटिक जे आळी असते ग्लासरी फ्लॅक्चरी खडू याची आतापर्यंत आपल्याला एक पण आळी सापडलेली नाही. कारण सुरुवातीपासून आपण जे क्लिनिंगवर जे लक्ष दिलेलं आहे, आपले बॅच घ्यायच्या आधी आपण जे क्लिनिंग केलेलं आहे त्या पद्धतीनं जर शंभर टक्के जर क्लिनिंग केली तर शंभर टक्के आपल्याला बॅच ही निरोगी निघत असते. आणि reshim शेतीमध्ये शंभर टक्के पैसा आहे, आम्ही तर कमवतोच पैसा, पण माझा एक हेतू आहे का प्रत्येक जो रेशीम शेतकरी आहे त्यांना पैसा कमवायला सक्षम बनवण्याचं जे मी काम सुरू केलेलं आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही घरी घर बसल्या फुकट आणि ती माहिती घेऊन, म्हणजे तुमच्या आळ्या ज्या स्टेपला आहे त्या आळ्याचा व्हिडिओ ओपन करायचा आणि तो बघायचा, त्या स्टेपला आपण त्या पद्धतीने जर काम केलं तर शंभर टक्के बॅच ही सक्सेस होते. आमचं वैयक्तिक माझं मत असं आहे का रेशीम शेतीमधून आम्ही तर भरपूर असा पैसा कमवत आहे, पण जे नवीन शेतकरी उतरलेले आहे त्यांना पण आपल्याला रेशीम शेतीमधून पैसा कमवून द्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, फोन दिवसभरात पन्नास शंभर दोनशे फोन येत असतात. बऱ्याच जणांचे कॉल रिसिव्ह करणे शक्य नाही हो राहिला आता. ज्या शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम असेल त्यांनी फक्त व्हॉट्सअपला मला मेसेज टाकून ठेवा, त्यानंतर मी तुम्हाला माहिती देईनच. तर एवढं सहकार्य करा. या पद्धतीनं ज्या फांद्या असतात आपण पाचवा वेळ बनवून घेतलेला आहे दोन्ही साईडनं पण. या पद्धतीनं आपल्याकडे गाडा आहे, त्याला खाली चाक पण आहे. जसं पुढे जाईल तस तसं ते आपण पुढे घेतो. ज्या मरकुऱ्या लावलेल्या आहे आपण त्याचं अंतर आहे बऱ्यापैकी, पण थोडी काळजी म्हणून आपण त्या बंद करायच्या असतात, नको काही अडचण यायला. तर या पद्धतीनं आपण ज्या फांद्या असतात जिथं दाटी असते त्या फांद्या उचलून आपण पेसिंग द्यायची आहे आळ्यांना, पूर्णपणे वरती घ्यायचे आहे. आणि हा जो रोल पांगवलेला आहे वरती दोरीची गरज पडत नाही, आपण हे या पद्धतीने बनवलेलं आहे. त्या पद्धतीने वरती काय गरज नाही पडत, कारण शेवटी दोन चार फिटिंगच त्या आळ्यावरती आपण त्यांना देत असतो. पण ज्यावरती आळ्या असतात त्या इतर आळ्यांपेक्षा पण चांगल्या क्वालिटीच्या असतात, कारण थोडक्यात आहे ना वरती आळ्या स्ट्रॉंग झाल्यानंतर जातात बऱ्यापैकी त्यांना पाला पण भेटतो आणि चांगले कोश वरती व्हाईट पण नवीन बेड असतो ना, सर्वात महत्वाचं नवीन बेडमध्ये एकदम सुंदर असे हे निघत असतं, कोश निघत असतात वरच्या. तर या पद्धतीनं आळ्यांची दाटी आहे, त्याच्यामुळे आपण दाटी कमी करणार आहे. तर तुम्हाला आमचं नियोजन कसं वाटतंय हे खाली कमेंट करून सांगाच. आणि तर या पद्धतीनं आपण वरती सर्व आळ्या पांगवून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आपले टोटल दहा कप्पे झालेले आहे आता, इकडून पाच इकडून पाच असे दहा कप्पे, चाळीस फुटाचे दहा कप्पे. आणि यावरती आपली अडीचशेची बॅच चालू आहे. त्यानंतर त्यानंतर यामध्ये आपण डस्टिंग करण्यासाठी दोन किलो चुना, दोन किलो सप्लिमेंट, दोन किलो विजेता आणि पन्नास ग्रॅम ब्लिचिंग पावडर टाकणार आहे. आणि याची दोरांनी सगळीकडे करून देणार. ते प्रॉपरली एकदम सग सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आणि यावरती डस्टिंग करायचं. आता हे डस्टिंग समजा दोन दोन किलो असं आपलं जवळपास सहा किलोचं आहे, तर सहा किलो जिथंवर पुरण तिथवर मारायचं, त्याच्यानंतर परत सहा किलो बनवायचं आणि त्यानुसार आपण डस्टिंग करायची.
ते ना पाचही बेडला आपण फिडिंग करून घेतलेले आहे. वरच्या पण याला आपले दहा कप्पे चाळीस फुटे झालेले आहे. स्पीड पण आहे आळांना या पद्धतीनं.